Sandhya' Marathi Recipe आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मुगाची डाळ दाखवणार आहे आणि एकदम मोकळी आणि डब्यासाठी स्पेशल आहे. तर मी मोकळी डाळ बघा कशी बनवते. तर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे डाळ अगोदर आणि दोन तीन तास भिजत टाकली होती. परत स्वच्छ धुवून साल काढून घेतलेली आहे आणि मी एक टमाटर छान बारीक चिरून घेतलेला आहे. एक कांदा घेतलेला आहे, चॉप करून ठेवला आहे. हिरव्या मिरची मी पाच सहा घेतलेल्या आहेत. हे लसणाची पेस्ट घेतलेली आहे बारीक, थोडासा मी जाडसरच ठेवलेला आहे लसण, त्याची चव छान लागते. आणि कोथिंबीरसुद्धा मी घेतलेली आहे. याच्यानंतर मी जिरे पण घालणार आहे आणि लाल तिखट पण घालणार आहे. हे बघू शकता मी कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि दोन माप तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला कमी गॅस करायचा आहे आणि थोडीशी मी जिरे ॲड करणार आहे याच्यात. हे बघू शकता मी जिरे टाकलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा लगेच आणि हिरवी मिरची, हे बघा, आणि हिरवी मिरची टाकणार आहे मी. छान परतून घ्यायचं आपल्याला आणि लालसर होजेपर्यंत छान भाजून व्यवस्थित कच्चं पण गेलं पाहिजे याचं पूर्ण आणि टेस्टसुद्धा खमंग येते, त्याच्यामुळे छान भाजून घ्या तुम्ही. बघू शकता मस्त लालसर झालेला आहे कांदा. आता आपल्याला लसणाची पेस्ट टाकायची आहे आणि छान व्यवस्थित एकदम लाल होजेपर्यंत एकदम हलवायचं आपल्याला छान आणि खमंग वास सुटला पाहिजे लसणाचा. हे बघू शकता आता मस्त झालेलं आहे आपलं लसूणसुद्धा फ्राय करून. त्याच्यानंतर आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. लाल तिखट तुमच्या चवीपुरतं टाकू शकता तुम्ही. आपण हिरव्या मिरच्या पण त्याच्यात ॲड केलेल्या आहेत, त्याच्यामुळं तुमच्या चवीपुरतं बघा तिखट किती लागतं काही नाही. आणि थोडीशी हळदसुद्धा मी टाकलेली आहे. आता याला मस्त एकदा हलवायचं आपल्याला. बाकी याची टेस्ट खूप भारी लागते. आणि आता आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे चिरून ठेवलेली आणि मस्त सेंट खूप छान सुटलेला आहे. नक्की ट्राय करून बघा एकदा. आहा, आता आपल्याला लाल तिखट सगळं झाले, फक्त टमाटर टाकायचं आता. आणि छान आता तेलामध्ये शिजले पाहिजे टमाटे. मस्त आपल्याला तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचे आणि शिजवायचे छान. हे बघू शकता आता, बघू शकता आता मस्त झालेलं आहे आपलं व्यवस्थित.
हे बघा, आता आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. चवीपुरतं मीठ मी टाकणार आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला जी डाळ आहे ती टाकायची आहे. टेस्ट खूप छान लागते, एकदा ट्राय करून बघा तुम्ही आणि आवडलं तर नक्की कमेंटमध्ये लिहून पाठवा. खूप खूप छान लागते डाळ. आता मस्त आपल्याला छान तेलामध्ये थोडंसं असंच ठेवायचं आहे, एकदम पाणी नाही टाकायचं याच्यामध्ये, बिलकुल पाणी नका टाकू. फक्त बघा आपल्याला पाणी ॲड करायचे फक्त. आता थोडंसंच टाका पाणी, जास्त नका, का की जास्त वेळ दोन तीन तास छान भिजली ना डाळ, त्याच्यामुळे थोडंसंच पाणी ॲड करायचं आपल्याला, जास्त नाही. आता मस्त डाळ शिजू द्या आणि खूप टेस्ट लागते. हे नक्की ट्राय करून बघा, डाळ खूप छान लागते. हे बघू शकता डाळ इतकी छान सॉफ्ट झालेली आहे, बिलकुल तेलकट बिलकुल नाही आणि एकदम व्यवस्थित शिजलेली आहे डाळ, तुम्ही बघू शकता. आणि टेस्टसुद्धा आहे खायची. हे बघा मस्त डाळ शिजलेली आहे आपली. आता हे मस्त लगे तुम्ही ट्राय करून बघा एकदा तरी आणि खायला खूप टेस्ट लागते, भाकरीवर पण आणि पोळीवर पण. डब्यासाठी खूप छान म्हणजे पटकन होते, झटपट होते आणि नक्की ट्राय करून बघा. आवडलं ती नक्की लाईक आणि शेअर नक्की करा, सबस्क्रायबर नक्की करा.